व्हसपेठ सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमन विरोधात अविश्वासाचा ठराव या ठिकाणी 9 संचालकांनी मांडलेला होता. तो ठराव आज आपल्या 4 तारखेला हिअरिंग घेऊन तो ठराव आज जावीर साहेबांनी या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि थोड्या दिवसामध्ये व्हसपेठ सर्वसेवा सोसायटीची चेअरमन पदाची आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक या थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी जाहीर होणार आहे.
व्हसपेठ सर्वसेवा सोसायटी मर्यादित व्हसपेठ या संस्थेची अविश्वास ठरावाच्या बाजूने आज दिनांक 4/4/2025 रोजी आज हिअरिंग घेण्यात आली. अविश्वासाच्या बाजूने 13 पैकी 9 संचालकांनी त्यावरती सह्या केलेल्या आहेत. त्यामुळे अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला.